नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आरक्षण सोडत प्रक्रिया ही लोकशाही मूल्यांची जपवणूक करणारी असून प्रत्येक घटकाला संधी मिळवून देणारी आहे, असे प्रतिपादन उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी केलं आहे. परभणी तालुक्यातील एकूण एकशे सतरा ग्रामपंचायतीच्या दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस या कालावधीतील सरपंच आरक्षण सोडत प्रक्रिया आज जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात पार पडली. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर, सहाय्यक महसूल अधिकारी उमेश शिंदे, महसूल सहाय्यक गणेश जवादे, आरोग्य पर्यवेक्षक संतोष लाटकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग आणि खुला प्रवर्ग यामधील आरक्षण तसेच महिलांसाठीचे आरक्षण यासाठी ही सोडत प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबविण्यात आली. कार्यक्रमादरम्यान उपस्थित अधिकाऱ्यांनी आरक्षण प्रक्रिया, नियमावली आणि त्यामागील उद्देश स्पष्ट करून नागरिकांमध्ये जनजागृती केली. यावेळी डॉक्टर राजापुरे यांनी सर्व संबंधितांना पुढील प्रक्रियेसाठी सहकार्य करण्याचं आवाहन केलं. या सोडतीनंतर सरपंच पदाचे आरक्षण निश्चित झाले असून त्या संदर्भातील अधिकृत अधिसूचना लवकरच प्रसिद्ध होणार आहे. परभणी शहरातील सावली बेघर निवारा केंद्र, साकला प्लॉट, रेल्वे स्टेशन, परभणी या ठिकाणी केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनानुसार उन्हाची तीव्रता लक्षात घेता आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या आदेशानुसार वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्पना सावंत तसेच डॉक्टर आशफिया शेख, कर्मचारी अश्विनी अलुगोडा, विजयकुमार गाडे, स्मिता पवार, पार्वती शिंदे, अजय शिंदे या सर्वांनी या निवारा केंद्रातील पंचवीस ज्येष्ठांची आरोग्य तपासणी केली. यामध्ये रक्तदाब, शुगर, कावीळ, कॉमन कोल्ड, एज तसेच सर्वांचे रक्तांचे नमुने घेण्यात आले आणि त्यांना औषधोपचार करण्यात आले. यावेळी संस्थेचे युवराज गव्हाणे, सुकेशिनी चौधरी, कल्याण गावंडे, संतोष कावळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे, शहर व्यवस्थापक पठाण यख्तियार खान यांचं मार्गदर्शन लाभलं. विशेष जनसुरक्षा विधेयकाला संपूर्ण महाराष्ट्रभरातून विरोधी पक्ष तथा सामाजिक संघटनांचा तीव्र विरोध होत आहे. सदर विधेयकाला विरोध नोंदवण्यासाठी आज बावीस एप्रिल रोजी संपूर्ण राज्यामध्ये आंदोलन पुकारण्यात आले होते. परभणी जिल्ह्यात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकाला संघर्ष समिती, भारतीय कम्युनिस्ट पक्ष तथा महाविकास आघाडीचे घटक पक्ष, विविध सामाजिक संघटनांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आणि निदर्शने करण्यात आली.
देशात मोदी सरकार आणि राज्यातील फडणवीस सरकारविरुद्ध महाराष्ट्राच्या जनतेमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. सरकारने दिलेली आश्वासने हवेत विरघळली असून जनतेचा अपेक्षाभंग झाला आहे. बेरोजगारी, महागाई, जनविरोधी नवीन शिक्षण धोरण, शेतकरी आत्महत्या, शेतीमालाचे पडलेले भाव, अत्याधिक जीएसटी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या सर्व कारणामुळे या विधेयकाला समाजातून विरोध होत आहे. जनसुरक्षा विधेयक विरुद्ध विविध पक्ष तथा संघटनांच्या कार्यकर्त्यांनी मत व्यक्त केलं. यावेळी ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, किसान सभेचे जिल्हा secretary comrade Omkar Pawar, Ravi Sonkamble, Amol Jadhav, doctor Sunil Jadhav, Ashish Wakode, Govindgiri, Vishwajit Waghmare, Pappuraj Shelke, Munjabhau Lipne, Siddharth Bharade, Apparao Mortate, comrade Syed Azhar, Suhas Pandit, comrade Limbaji Kachare, Nirmal Bhalke, Varsha Chavan, Anita Ghongade, Prasad Gore, Devidas Kharat, Jayashree Gade, Tahira Begum, Navnath Kole यांच्यासह असंख्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. हरवलेल्या महिला आणि बालकांसाठी ऑपरेशन शोध मोहीम हे परभणी जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंधरा मे दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑपरेशन शोध ही विशेष मोहीम परभणी जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाणे आणि पोलीस उपविभाग स्तरावर राबविण्यात येणार आहे. ऑपरेशन शोध मोहीम अंतर्गत पोलीस उपविभाग स्तरावर प्रत्येकी तीन पोलीस पथके तयार करण्यात आली असून सदर पथकावर उपविभागीय पोलीस अधिकारी यांचं नियंत्रण राहणार आहे. सदर पथकाकडून परभणी जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल असलेले हरवलेले महिला, मुले आणि मुली यांचा शोध घेण्यात येणार आहे. सेवा योजन कार्यालय पुनर्जीवित करण्याच्या सूचना कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिल्या आहेत. त्यानुसार इयत्ता दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर उमेदवारांनी सेवा योजन कार्यालय येथे नोंदणी करणं अनिवार्य आहे. त्यानुसार उमेदवारांनी रोजगार महास्वयं dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी करावी अथवा जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र परभणी येथे संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी सेवा योजन कार्यालय येथे नोंदणी केल्यामुळे त्यांना शासकीय, निमशासकीय, खाजगी इत्यादी क्षेत्रात रोजगाराच्या तसेच स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. तरी इयत्ता दहावी उत्तीर्ण झालेल्या तसेच त्यापेक्षा जास्त शिक्षण घेतलेल्या जिल्ह्यातील सर्व उमेदवारांनी नोंदणी करून आपले सेवा योजन कार्ड तयार करून घ्यावे असे आवाहन करण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.